लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जिल्हानिहाय जाती जनगणना परिषद आयोजित करण्यात आलेली होती. कॉम्रेड किशोर मांदळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सहसचिव कॉम्रेड राजू देसले यांच्या अध्यक्षतेखाली सावना परिसरातील औरंगाबादकर सभागृह या ठिकाणी ही सभा आयोजित करण्यात आलेली होती. संपूर्ण देशात जातीनिहाय जनगणना करा तसेच नोकऱ्या आणि शिक्षणातील आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा त्वरित उठवा या प्रमुख मागण्यासाठी गेल्या महिन्यात अठरा जुलै रोजी राज्यभर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. आता सर्व जिल्ह्यात जातीनिहाय जनगणना परिषद होत असून यानंतर सहा सप्टेंबर रोजी कोल्हापूर येथे राज्यव्यापी परिषद पार पडणार आहे. याच मोहिमेअंतर्गत नाशिकमध्ये जिल्हा जातीनिहाय जनगणना परिषद नुकतीच पार पडलेली आहे. शहर खजिनदार कॉम्रेड प्राजक्ता कापडणे यांनी या परिषदेत काही ठराव मांडले. जातीनिहाय जनगणनेचा विधानसभेत ठराव करून देशव्यापी जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे करावी, आरक्षणाची कमाल पन्नास टक्क्यांची मर्यादा त्वरित रद्द करावी, केंद्र सरकारनं सर्वांना मोफत गुणवत्तापूर्ण सक्तीचे आणि वैज्ञानिक शिक्षणाचा हक्क देणारा कायदा करावा, केंद्र सरकारनं सर्वांना रोजगार हक्क देणारा कायदा करावा असे ठराव यावेळी मांडण्यात आलेले आहे. दरम्यान यावेळी कॉम्रेड राजू देसले, किशोर मांदळे यांनी याविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे यासाठी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने देशव्यापी जो ठराव करण्यात आलेला आहे त्यामध्ये आर्थिक सर्वेक्षण आणि त्याचप्रमाणे ह्या जातनिहाय जनगणनेच्या बाबत केंद्र सरकार ज्या पद्धतीने भूमिका घेते त्याचा निषेध करत जातन्याय जनगणना केंद्र सरकारला करायला भाग पाडण्यासाठी राष्ट्रव्यापी मोहीम सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये अठरा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती धरणे आंदोलन करून, निदर्शने करून त्याची सुरुवात केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात या संदर्भात कार्यकर्त्यांमध्ये प्रबोधन व्हावं आणि याची जाणीव निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून जिल्हानिहाय परिषदा सुरू आहेत आणि यामध्ये काही ठराव करून त्याची तयारी आम्ही करत आहोत. येत्या
या कोल्हापूरला जी अ, जातीय जनगणना परिषद राज्यव्यापी घ्यायची आहे त्याची पूर्वतयारी म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये ही आज आम्ही परिषद घेतलेली आहे आणि socio economic and caste census या पद्धतीनं एस सी ई ई या पद्धतीचा एक राज्यव्यापी देशव्यापी जातीय जनगणनेचा कार्यक्रम अपेक्षित आहे आणि त्याच्यामध्ये सामान्य कष्टकरी माणसाला जागरूक करणे, त्याला सामावून घेणे आणि या सरकारकडे जातीय जनगणनेची आग्रही भूमिका मांडणे, या सरकारला ही जातीय जनगणना त्वरित घ्यायला भाग पाडणे हा या परिषदेचा हेतू होता.
शहरात धार्मिक तणाव निर्माण झाल्यामुळे रस्त्यावर शुकशुकाट असताना आणि काही ठिकाणी दगडफेक सुरू असताना पक्षीय सभासद, कामगार, इतर सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं या सभेला उपस्थित होते. यावेळी जिल्हा सहसचिव comrade Dattu Tupe, comrade Ramdas Bhog, comrade V D Dhanwate, comrade Raju Naik, comrade Bhima Patil, S Khatib, प्राचार्य पी डी देवरे, आप्पा जगताप, अजमल खान, नामदेव बोराडे, कैलास मोरे, रफिक सय्यद, कैवल्य चंद्रात्रे, रविकांत शार्दूल, सुरेश गायकवाड, नितीन वाघ, शिवदास म्हसदे, प्रभाकर धात्रक, राजू नाईक आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन कॉम्रेड तल्हा शेख यांनी केले. आभार दत्तू तुपे यांनी मानले. विचारमंच कॉम्रेड राजीव देसले, दत्तू तुपे, प्राजक्ता कापडणे, तल्हा शेख होते. तर राष्ट्रगीतानं या परिषदेचा समारोप झाला. संजय परमार, nashik news, Nashik.